श्री शिवपुराण महात्म्य श्री गणेशाय नम श्री पार्वती परमेश्वराभ्या नम श्री सरस्वतेन श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्या नम श्रीकुलदेवताय नम श्रीकुलस्वामिनेम नम श्री एके दिवशी शौनकृषी सुतांना म्हणाले मुनिवर्य तुम्ही महाज्ञानी आहात तुम्हाला सर्व सिद्धांताचे उत्तम ज्ञान आहे मला सर्व पुराणांचा सारांश विशेषत्वाने जाणून घ्यायचा आहे तसेच माझ्या मनात साधनेविषयक काही प्रश्नही आहेत त्यांची उत्तरे मिळाली तर मला समाधान वाटेल हे मुने ज्ञान आणि वैराग्ययुक्त भक्तीने विवेक उत्पन्न होतो हा विवेक कसा वृद्धिंगत करावा पुरुष आपल्याला कामक्रोधादि मानसिक विकारांचे कसे निवारण करतात या कलियुगात मुख्यतः असुरी स्वभावाचे बनले आहेत त्या जीवसमुदायाला शुद्ध म्हणजेच देवी संपत्तीने युक्त करण्यासाठी कोणता सर्वश्रेष्ठ उपाय आहे यावेळी तुम्ही मला असे एखादे शाश्वत साधन सांगा जे कल्याणकारी वस्तूंमध्ये सर्वोत्कृष्ट आणि परम मंगलकारक असेल तुम्ही मला जे साधन सांगाल ते सर्वोत्तम पवित्रकारक व उपायस्वरूप असावे त्याच्या अनुष्ठानाने अंतःकरण शुद्ध व्हावे आणि निर्मळ मनाचे उपासकांना शिवस्वरूप प्राप्त व्हावे सूत म्हणाले शौनकजी तुम्ही धन्य आहात तुम्हाला पुराणकथा श्रवणाबद्दल असलेले प्रेम आणि आस्था पाहून मला मोठे समाधान वाटत आहे मी तुम्हाला विचारपूर्वक एक परमोत्तम साधन सांगणार आहे हे साधन सर्व शास्त्रांतील सिद्धांतांनी युक्त भावभक्ती वृद्धिंगत करणारे आणि भगवान शंकरांना संतुष्ट करणारे आहे ते श्रवणेंद्रियांची तृप्ती करणारे अमृतस्वरूप दिव्य रसायनच आहे त्या सर्वोत्तम शास्त्राचे नाव आहे शिवपुराण प्राचीन काळी भगवान शंकरांनी स्वमुखानेच याचे निरूपण केले आहे हे कालरूपी सूर्यापासून उद्भवणाऱ्या सर्व महान शास्त्रांचे निराकरण करणारे उत्तम औषध आहे गुरुदेव व्यासांनी सनतकुमारांच्या आज्ञेनुसार या पुराणाची मोठ्या आदराने रचना केली आहे कलयुगात उत्पन्न होणाऱ्या सर्व मनुष्यांचे हित व्हावे त्यांचे सर्वार्थाने कल्याण व्हावे हाच या पुराणाच्या निर्मितीमागे मुख्य हेतू होता शिवपुराण हे परम उत्तम शास्त्र आहे भगवान शंकरांचे वाडमय स्वरूप आहे शिवजींचे हे विशाल स्वरूप सर्वांनी समजून घेतले पाहिजे यातील आशय आत्मसात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे याचे पठन करणे ही शिवजींची सेवा आहे हीच शिवजींची आराधना आहे हीच मुख्य साधन आहे या उपासनेने शिवभक्ती दृढ होऊन साधकाचा उद्धार होतो त्याला श्रेष्ठ अवस्था प्राप्त होऊन तो मोक्षाचा अधिकारी होतो हे महात्मे लक्षात घेऊन लोकांनी पूर्वीपासून हे पुराण वाचण्याची इच्छा ठेवून तसे प्रयत्न केले आहेत त्यांनी या पुराणाच्या अध्ययनालाच आपले अभिष्ट साधन मानले आहे याचे प्रेमपूर्वक श्रवण केल्याने मनुष्याचे इष्ट मनोरथ पूर्ण होतात तो पापमुक्त होतो त्याला इहलोकी उत्तम सुखपभोग प्राप्त होऊन अंतिशिवलोकी गती मिळते शिवपुराण नामक या ग्रंथात चोवीस हजार श्लोक असून त्याच्या सात संहिता आहेत मनुष्याने भक्तिज्ञान आणि वैराग्ययुक्त होऊन या ग्रंथाचे आदराने श्रवण करावे हा सद्ग्रंथ परमस्वरूप असून तो जीवाला उत्कृष्ट गती प्रदान करतो जो या ग्रंथांचे नित्य लक्षणपूर्वक वाचन करतो तो पुण्यात्माच होय भगवान शिव त्या विद्वान पुरुषावर नित्य प्रसन्न असतात ते त्याला निजकृपेने आपले पदच बहाल करतात जो मनुष्य नित्यनियमाने या ग्रंथांची पूजा करतो त्याला सर्व प्रकारची सुखी प्राप्त होतात शिवलोकी गती मिळते जो मनुष्य या ग्रंथाला वस्त्रात गुंडाळून ठेवतो त्याचा सत्कार करतो तो सुखी होतो शिवपुराण अत्यंत निर्मळ आहे हे भगवान शंकरांचे सारस सर्व आहे म्हणून ज्या कोणाला आपले इह्य परलोकी कल्याण व्हावे असे दृढतेने वाटते त्याने या ग्रंथाचे प्रेमादराने नित्य प्रयत्नपूर्वक सेवन करावे हे शिवपुराण धर्म अर्थ काम आणि मोक्ष हे चतुर्विद पुरुषार्थ साध्य करून देणारे आहे मंगलमय आणि कल्याण करणारे आहे धन्यवाद माहिती आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा